That's great, दादा. तुमची परंपरा एकदम समृद्ध आहे.
बाई, अहो तुम्हाला सांगतो, अभंग, भारूड अहो हे समाज प्रबोधनासाठी वापरले जायचे. अहो भारूड हा शब्द धनगरी परंपरेची नाचे सांगतो. अहो नाचून कीर्तन करीत वीर पुरुषांची अहो किंवा देवाची रूपक स्वरूपात स्तुती केली जायची, त्याला लळीत म्हणत. हा, अहो मग त्यातूनच भारुडाचा जन्म झाला. अहो याची मांडणी विनोदी स्वरूपाची असते. अहो साडेचारशे वर्षापूर्वी संत एकनाथांनी हा प्रकार लोकप्रिय केला. अहो त्यांनी पहिल्यांदा येडका या भारुडाची निर्मिती केली. अहो या भारुडाचं प्रामुख्यानं भजनी भारूड, सोंगी भारूड आणि कूट भारूड असे प्रकार महाराष्ट्राची लोककला दाखवतो भारूड.
तुम्हाला Oh, Barut!
या मायला बारूद नाही हो, भारूड भारूड.
घे सुया घे पोत घे पाणी घे माय घे गजगे घे करबुजे मणी घे पाणी घे पोत.
ए ए ए ए ए बाई, ए अगं ए ए, स- स- ए, काय काय चाललंय? आमचा कार्यक्रम चालू मध्ये कुठे बसली?
काय काय झाले काय झाले काय झाले? तुझ्या घरामध्ये का चोरी करायला आलाय का डाका टाकायला आलाय?
अरे
तुझ्याकडे काय चोरी करत नाही, काय डाका टाकत नाही? थोडा भाकरीचा कुटका देखील जात आहे.
ए बाई, काय येड लागले का? इकडे भाकरी नाही मिळत, बर्गर मिळतो, पिझ्झा मिळतो, झालंच तर वडा पाव मिळतो.
काय मिळते मग? <laughs> वडापाव देईल म्हणतोय. मला खरं सांग भाऊ, वडापाव खाऊन आतपाव झालेले लेकरू देशाचा बाहेर सांभाळ नाही द्यायचं तर नको देऊ, पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही?
हा. ए?
फुकट आहे, फुकट असलं तर घेईल म्हणतोय ऐकून. म्हणतात ना भाऊ, इकतच असलं तर घेईना कोणी, आणि फुकट असलं, पण तू जर माझं ऐकून घेतलं ना तर बुरगुंडा होईल. हसू आलं तुला? अरे बुरगुंडा म्हणजे तुला काय वेगळं वाटलं काय?
ए, बुरगुडे म्हणजे लेकरू, मला ऑलरेडी दोन लेकर आहेत ना.
अरे बुरगुंडा म्हणजे लेकर बाळा नाही.
मग
अरे बाबा, बुरगुंडा म्हणजे आमचं भाषेमध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
अच्छा अच्छा, म्हणजे आमच्या मराठी भाषेत जसं नॉलेज.
हा, तुला ज्ञान होईल की म्हणतोय मी की तू जर माझं ऐकलं ना तर बुरगुंडा होईल वैया गे, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल वैया गे, अगं तुला बी होईल वया, मला बी होईल, तुला बी होईल वया, मला बी होईल, अगं तुला बी होईल वया, मला बी होईल, तुला बी होईल वया, मला बी होईल, असा बुरगुंडा होईल वया गे, तुला बुरगुंडा होईल, अनादी नवल झाले.
हा.